तर तुमच्या पण मुलांना आवडतो का केक? कुठलाही असो, पण केक पाहिजे त्यांना, लेकरांना खायला. पण आपल्यांना बाहेरचा नको, कारण लहान मुलांना बाहेरचा नेहमी सारखा सारखा बाहेरचा केक देणं चांगलं नाही आहे. आणि बाहेरचा केक काय, केकमध्ये काय असतं काय नाही, भरपूर प्रमाणात शुगर असते, पुन्हा मैदा असतो. बाहेरचा केक द्यायचा भरपूर जण टाळाटाळ करतात, तसंच मी पण करते बाहेरचा केक द्यायला. तर घरच्या घरी कमी साहित्यात आणि पौष्टिक अशा वस्तूमध्ये घरी मी असा केक बनवलेला आहे. चला तर मी कसा बनवला ते मी सांगते. नमस्कार, मी रुपाली, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिलं तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी ही पीठ आहे, सिक्रेट म्हणजे नाचणीचं पीठ आहे. मी नाचणीचं पीठ टाकून बनवणार आहे. गूळ घेतलेला आहे, 2 चमचे ही दही घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, एक फुलपात्र भरून दूध घेतलेलं आहे आणि 1 चमचा आहे बेकिंग सोडा, 1 चमचा कोको पावडर, एक चमचा आणि अर्धी वाटी ही गूळ घेतलेला आहे. आता दूध घेतले, दुधामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहे पूर्ण. हे पहा, गूळ टाकलेला आहे दुधामध्ये, दूध थंडच आहे, गरम केलेलं आहे अगोदर पण थंड आहे. त्यात मी गूळ मिक्स करणार आहे. पूर्ण गूळ मिक्स झाला करून आता रवा टाकणार आहे, छोटा आहे. मी मिक्सरमध्ये वगैरे काहीच बारीक केलेलं नाही, तसाच टाकलेला आहे. हे पहा, असा मिक्स झालेला आहे. आता हे नाचणीचं पीठ टाकते. खूपच असं लहान मुलांना तर पौष्टिक नाचणीचं पीठ टाकून बनवलेला केक भरपूरच पौष्टिक असतो. हे पहा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि कोको पावडर ॲड करते मी त्यात. आता हे पूर्ण ॲड करून घेते. आणि तूप पण घेतलेलं आहे, तूप नंतर टाकते. आणि आता दही टाकते थोडंसं. खूप असा छान पौष्टिक आणि मऊ सॉफ्ट असा झालेला आहे. हे पहा, तूप टाकलेलं आहे 2 चमचे. ही आहे चेरी. चेरी मुलांना नाही आवडत, पण तरी पण मी टाकणार आहे थोडीशी चेरी घेतली, त्यावर पीठ टाकून मिक्स करणार आहे, कारण ते चिटकून बसून मी पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स व्हावे म्हणून असं ही पीठ टाकून टाकलेली आहे. आता थोड्या वेळ ठेवते झाकून रेस्ट करण्यासाठी. तोपर्यंत कप केक बनवायचे आहे. तर असे माझ्याकडे छोटे छोटे केक हे आहेत ग्लास. तर मी फॉईल पेपर नाही आहे माझ्याकडे, तर मी असं जुगाड केलेला आहे बघा. हे ड्रॉइंगचा कागद आहे पेपर, आणि ते ड्रॉइंगचा वहीचा पेपर घेऊन असे हे गोल गोल कट करते मी आणि त्या ग्लासमध्ये टाकणार आहे खाली, कारण इझिली निघावा पटकन आणि खाली चिटकू नये म्हणून असं जुगाड केलेलं आहे. हे पहा, पूर्ण 8 ग्लास घेतले तर 8ही करून घेणार आहे कट करून मी.
हे पूर्ण झाले कट करून, हे ग्लास पण झाले. पहा, यात टाकणार आहे पूर्ण ग्लासमध्ये, ह्या सारे ग्लासमध्ये टाकून घेते आणि त्याला आता तूप लावून घेतलेलं आहे. हे 2 वाट्या पण घेतल्या छोट्या मी, 8 ग्लास आणि हे 2 वाट्या अशा घेतलेलं आहे मी. ह्यामध्ये आता 2-2 चमचे हे बॅटर टाकून घेते पूर्ण ह्यामध्ये. घरच्या साहित्यामध्ये बनवलेल्या, कमी साहित्यामध्ये आणि घरच्या घरी बनवलेला कधीही मुलांना केक असा चांगला असतो. पहिल्यांदा हे म्हणजे मी बनवलेलं आहे अगोदर, पण हे पूर्ण सामान एवढं टाकलेलं नाही, फक्त रव्याचा बनवलेला होता. आता हे बनवते मी. आणि हे त्यांच्या पप्पाने आणलेलं होतं त्यांना खाण्यासाठी. मिक्स आहे, ड्रायफ्रूट आहे, चॉकलेटचं फ्लेवर काहीतरी आहे ती, आणि ते टाकायचं म्हणत होते म्हणून मग थोडं थोडं मी वरनं टाकते ह्यावर. हे पहा, थोडंसं थोडं टाकून घेते प्रत्येकावर. यात काजू, बदाम, मनुके ते मिक्स ड्रायफ्रूट आहेत ह्यात सारे. हे पहा, असं आहे, पूर्ण टाकून घेतलेलं आहे. आता कढई ठेवली गॅसवर मी गरम करण्यासाठी. आता हे पूर्ण भरून झालं, आता चाळणीत ठेवून घेते मी एक एक. पूर्ण चाळणीत ठेवून घेते आणि नंतर ठेवते मी गॅसवर. 30 मिनिटं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. जास्त हाय फ्लेम हाय गॅसवर करून ठेवलेला आहे मी फुल असा. 30 मिनिटं ठेवणार आहे ती. बघा, 30 मिनिटं झालेले आहेत, असं झालेलं आहे केक. बघा, फुगून आलेले तर वर टाकलं तेव्हा नव्हते एवढे भरलेले नव्हते ग्लास, आता पूर्ण भरून आलेत वर. बघा, अशी झालेली आहेत केक पूर्ण. मग मला जमले का नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण करा. या मग तुम्ही पण खायला, तेवढं जाता जाता सबस्क्राईब पण करून जा. भेटू आता नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.